कुणाच्या नजरेतून तू कशी आहेस हे बघताना आधी बघ तुझ्या नजरेत तुझा दर्जा काय. कधीतरी स्वतःला स्वतःच्या नजरेतून बघ. दुसऱ्यांनी दिलेली विशेषणं पारखून बघताना कितपत तू स्वतःला समजून घेतलंयस ते आधी बघ. दुसऱ्याला नावं ठेवत राहणं ही जगाची रीतच आहे. ही रीत ओलांडून स्वतःचं अस्तित्व तू निर्माण करून बघ. कधीतरी स्वतःला स्वतःच्या नजरेतून बघ. सगळं सोपं असतं असं मी कधीच म्हणणार नाही. अवघड गोष्टी करण्याचं बळ हे विचारातून येत असतं. तुझ्यावर संपूर्ण ताबा जगाचा असेलही, पण तुझे विचार हे फक्त तुझेच आहेत. त्यावर कुणीच कधीच ताबा नाही घेऊ शकत. सकारात्मक विचारांनी स्वतःला भारावून बघ. कधीतरी स्वतःला स्वतःच्या नजरेतून बघ.